पवार साहेब, तुम्ही एक कलर काम करणाऱ्याला फोन लावा लगेच आमच्या समोर. कोण शिला तुमची आहे खाली, आम्ही त्याला हरकत घेत नाही.
कोणशिला आहे, पेंटर कोण आहे बघू, त्याला करून घेतो.
पेंटर काय लागतोय? चोपाडणार बाई.
आता पत्र्याचं
आपल्याला अक्षर नाही काढायचं का तिथं चित्र नाही काढायची. सरळ सपाट चोपडा चोपडे करणार.
घेतो करून, घेतो करून.
कधी देणार आहे करून?
घेतो करून.
किती दिवसात? मला टाइम लिमिट द्या, अमुक दिवसात करतो. 4 दिवस, 2 दिवस.
लावलेलं आहे.
कोण शिला वेगळी आहे ती?
मग कोण शिला लावली असताना सुद्धा मग नाव द्यायचं संबंध काय?
दिलं ते दिलं, ते एवढं मोठं का त्यांचंच नाव दिलंय असं वाटतंय.
नाही, नाही, ते मार्केटच त्यांचं आहे असं वाटतं.
आणि मुळात आता तुम्हाला सांगतो, हे माजी सरपंच आहेत, मी माजी पंचायत समिती सदस्य आहे. आम्ही इथं अधिकार दाखवले तर चालेल का तुम्हाला? नाही. शेवटी माजी माजी असतो. एकदा झालं ना, लोकांनी नाकारलं का विषय आमचा संपतो. आलो ना एकदा निवडून, तेवढा 5 वर्षापुरता आमचा अधिकार. आता हे जर उद्या म्हटले का आम्ही या इमारतीवर नाव टाकतो माझं, मी सरपंच असताना बांधली, बाळासाहेब बांधले यांची पटकन ती इमारत झाली, चालेल का तुम्हाला? द्याल का टाकून नाव? मस्त आणतो आम्ही, लाईटच्या याच्यावर करून आणतो.
त्या बिल्डिंगला आपण देऊन टाकू.
हा, जर तुम्ही ती परवानगी देत असाल ना, तर मस्त लाईटिंगचं नाव आहे ना, तिन्ही बाजूने अशी मस्त करून आणतो. बाळासाहेब बाणखेले यांच्या कारकिर्दीत ही इमारत तयार झालेली आहे. ते सरपंच असताना सारं गाव साक्षी आहे त्याला. असं नाही का कोण पाहत नाही, करत नाही. तुम्ही टाइम लिमिट द्या, ते बंद करायला होतं. मला सांगा, 4 दिवसात ते आम्ही नाव पुसतो, 8 दिवसात पुसतो.
किती दिवसात करणार पवार साहेब?
करतो लवकरात लवकर.
अहो, लवकरात
किती दिवसात? 2 महिने झाले ते नाव देऊन, 2 महिन्यात तुमची एकदा पण नजर गेली नाही का तिथे?
4 दिवसात. आता पेंटर मी देऊ का माणूस कलर वगैरे शोधून तुमच्याकडे पाठवलं?
नाही, आपण टेंडर केलं नाही का सर्व वार्षिक नियोजनाचं, तो वर्कआउट झाला ना, तर आधी करून
अहो, त्याला काय वर्क ऑर्डर लागते? तेवढं नाव पुसायचं फक्त, त्याला अख्खं रंगकाम नाही करायचं.
नाही ना, टेंडर झालेलं आहे.
वर्षभराचं टेंडर असतं.
लास्ट टेंडर.
आपलं टेंडरचं वर्षभराचं टेंडर असतं.
वर्षभराचे
ते जाऊ दे टेंडर. आता सध्या बोलतो कोणी 1500 रुपये बरं का?
असेल ना, तर त्याला देऊन टाका.
हा, एखाद्या कामाचं करून टाका.
त्याला देणारच आहे ना तुम्ही.
नाही ना, पाच
आठवड्यामध्ये करून घ्या.
किती दिवसात?
या आठवड्यामध्ये.
या आठवड्यामध्ये काय करणार?
काय करणार म्हणजे तुम्ही जे म्हणताय नाव म्हणजे
आम्ही नाही म्हणत.
जनता मागणी नाव पुसावं.
जनता म्हणते.
बघून घ्या.
आज आहे मंगळवार.
ठीक, आठवड्याभरात करून
पुढच्या मंगळवारच्या आतमध्ये पुसलेलं पाहिजे आम्हाला. ओके, धन्यवाद.
मंचरच्या भाजी मंडईला शिवाजीराव आढळराव पाटील यांचं नाव देण्यात आलंय. त्यांच्या विशेष प्रयत्नातून पत्रा शेड उभारण्यात आलंय असं म्हणतायत, परंतु मंचरचे मुख्य अधिकारी आहेत, त्यांना विचारल्यानंतर ते असं सांगतायत की त्याची माहिती घेऊन सांगतो, मला याबद्दल काहीच माहिती नाहीये.
मंचर नगरपंचायतचे मुख्य कार्यकारी अधिकारी सन्माननीय गोविंदराव जाधव साहेब हे धांदान खोटं बोलत आहेत. कारण जे त्या ठिकाणी खासदार, माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या विशेष प्रयत्नातनं ते सगळे काही पत्र्यात शेड भाजी मार्केटचं झालेलं आहे, त्या संदर्भात त्यांनी जो स्वतःच्या नावाचा मोठेपणा अगदी मोठा बोर्ड त्या ठिकाणी लावलेला आहे. एक तर मुळात ते काम नगरपंचायतचे आहे. कोणी प्रयत्न केले, किती पैसे आणलेत हा भाग थोडासा वेगळा आहे. पण नगरपंचायतचं काम असताना, एखादी प्रॉपर्टी नगरपंचायतची असताना दुसरा तिऱ्हाईत माणूस येऊन त्याच्यावर नाव कसं टाकू शकतो? कारण शासकीय प्रॉपर्टी आहे. सरकारी कामकाजामध्ये कुठल्याही खाजगी व्यक्तीला हस्तक्षेप करण्याचा किंवा अतिक्रमण करण्याचा काहीच अधिकार नाही, हस्तक्षेप करू शकत नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये गेले 2-3 महिने ते काही छोटं कुठेतरी गल्लीबोळात दिलेलं नाव असं नाहीये. सातत्यानं घोडेगाव भीमाशंकर रस्ता वाहतुकीचा रस्ता आहे आणि त्याच्याच बाजूला मंचर शहराच्या एक वेगळ्या आधुनिक गार्डनचं काम सुद्धा त्या ठिकाणी चालू आहे. आणि त्या कामावरती सतत शिव असतील किंवा इतर शासकीय आपल्या नगरपंचायतचे कर्मचारी सतत जात येत असतात, त्याही ठिकाणी ते देखभाल करतात. आणि तिथं गेल्यानंतर एवढा मोठ्या नावाचा बोर्ड जर त्यांनी पाहिला नसेल तर या गोष्टीचं तुम्हाला मला नाही तर सगळ्या मंचरकरांना आश्चर्य वाटलं वाचून राहणार नाही. आणि विशेषतः त्या नावावरती ज्या वेळेस ते रंगकाम चालू होतं त्याच वेळेस स्वतः या ठिकाणी बाळासाहेब बाणखेले, मी स्वतः आणि आमचे असंख्य कार्यकर्ते आम्ही जाऊन त्या ठिकाणी या शिवसाहेबांशी बोललो, बैठक घेतली की या पद्धतीनं जे काही नावांचं अतिक्रमण चालू आहे ते योग्य नाही. ठीक आहे, त्यांनी निधी आणण्यासाठी, फंड आणण्यासाठी प्रयत्न केले असतील, त्याबद्दल काय आमचं दुमत नाही, ते एक लोकप्रतिनिधी म्हणून त्यांचं कर्तव्य होतं. पण आज ते एक माजी खासदार आहे आणि एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये त्या शेडला नाव टाकणं ते सुयोग्य दिसत नाही. आणि विशेषतः त्या भाजी मंडईला नाव देण्याचं पूर्वी एक आमची गावची बैठक झाली होती, स्वर्गीय अविनाशजी रहाणे यांचं नाव त्या भाजी मंडईला द्यावं आणि त्याच्यानंतर काही भागाला मंचर शहराचा एक जो अभिमान आहे, स्वाभिमान आहे, एकमेव स्वातंत्र्य सैनिक विश्वनाथ महाजन यांचं नाव द्यावं, म्हणजे अशा प्रकारचे ठराव गावच्या बैठकीमध्ये झालेले होते. हे दोन ठराव डावलून का ज्या नेत्यांचं, ज्या स्वातंत्र्य सैनिकांचं देशाच्या स्वातंत्र्यासाठी चळवळीसाठी काहीतरी योगदान आहे त्यांचं नाव बाजूला राहिलं. या गावासाठी सातत्यानं धडपडणाऱ्या स्वर्गीय अविनाश राणेसारखा एक चांगला कडवा शिवसैनिक, त्याचं नाव बाजूला राहिलं आणि या ठिकाणी माजी खासदारांचं नाव मोठ्या अक्षरांमध्ये त्या ठिकाणी टाकलेलं आहे. आणि मी स्वतः 10 जूनला लेखी पत्र शिवसाहेबांना दिलेलं आहे, ते पत्र सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. त्याची पोचही तुम्हाला त्यांची नगरपंचायतची माझ्याकडे आहे आणि मला त्यांनी तात्काळ कारवाई त्याच्यावरती करू असं तोंडी आश्वासन दिलेलं आहे. अजून लेखी आश्वासन काही दिलेलं नाही. त्यामुळे ते जे सांगतायत तुम्हाला की मला काहीच माहित नाही, तो त्यांचा दांदात खोटेपणा आहे. ते त्याच्या मागे जिरवायचं पाहतात, परंतु तुमच्या माध्यमातून अजूनही त्यांना स्पष्टपणाने इशारा देतो की येत्या 8-15 दिवसामध्ये तुम्ही जर ते नाव पुसलं नाही तर मग राहिलेल्या इतर प्रॉपर्ट्यांवरती ज्या ज्या ठिकाणी कामं केलेली आहेत, आता या ठिकाणी माजी सरपंच बाळासाहेब बाणखेले बसलेले आहेत. ज्या नगरपंचायतच्या कार्यालयात तुम्ही बसताय ती पूर्वीची मंचर ग्रामपंचायतचं इमारत आहे, ग्रामपंचायत कार्यालय. त्या इमारतीचं बांधकाम या ठिकाणी सरपंचांच्याच कालखंडामध्ये झालं. बाळासाहेब बाणखेले यांनी ते काम मोठ्या हिमतीनं केलेलं आहे. मग आमची अशी मागणी आहे की त्या इमारतीला बाळासाहेब बाणखेले यांच्या विशेष प्रयत्नातून त्यांच्या कारकिर्दीत झालेली ती इमारत आहे, त्यांचं मोठं नाव त्या ठिकाणी देण्यात यावं अशी मागणी राहील. आणि ज्या ज्या ठिकाणी मग स्मशानभूमीमध्ये गॅस दाहिनीचं काम केलेलं 3 वर्ष झाले, त्यालाही तुमचंच योगदान आहे, तुम्हीच विशेष प्रयत्न केले, मग तिथेही तुमचं नाव द्या का यांच्या विशेष प्रयत्नातनं काम होऊन गेली 3 वर्ष ही गॅस दाहिनी बंद आहे. अनेक रस्त्यांची कामं आहेत, ती कामं झाली 6 महिन्यात 4 महिन्यात खड्डे पडलेले आहेत, वाहून गेलेले आहेत. गटराची कामं आहेत, ते गटर बुजलेले आहेत. प्रत्येक ठिकाणी तुमची नावं द्यावी, अन्यथा आम्हाला तो कार्यक्रम हातामध्ये घ्यावा लागेल किंवा ते नाव तरी पुसावं लागेल. एवढी तुमच्या माध्यमातून मी शिवसाहेबांना एक इशारा वजा सूचना देतो आणि थांबतो.
शिवाजी आढळराव पाटलांनी अनेक कामं केली त्यांच्या विशेष प्रयत्नातून, पण मग भाजी मंडईलाच त्यांचं नाव का? काय वाटतंय का त्यांनी भाजी मंडईलाच त्यांचं नाव दिलंय?
मुळात आता ते माजी खासदार आहेत. माजी खासदारांनी विशेष काय प्रयत्न केले, काय नाही केलं, हे नगरपंचायतनी शासकीय पत्रावर आम्हाला दाखवा. समजा मी एखाद्या माझ्या नेत्याला तोंडी बोललो असेल किंवा पत्रव्यवहार केला असेल तर तो एक माजी प्रतिनिधी म्हणून केलेला आहे. अधिकृत आता प्रोटोकॉलनुसार ते लोकप्रतिनिधी नसल्यामुळे त्यांच्या विशेष प्रयत्नातनं जे काही काम झालं असं ते सांगतायत, तोंडी सांगतायत. आम्ही सुद्धा त्यांना लेखी पत्र मागितलं की त्यांनी विशेष प्रयत्न केले याचा काय तुमच्याकडे पुरावा असेल तर तो आम्हाला द्या. सरकारी दप्तरी त्यांच्या नावाची नोंद आहे का, का बुवा नगर विकास विभागानं असं पत्र दिलंय का बुवा शिवाजी आढळराव पाटील यांच्या विशेष प्रयत्नामुळे हा फंड आम्ही तुम्हाला देत आहोत, असं एक जरी पत्र दाखवलं तर आम्ही ठीक आहे बुवा ते नाव टाकलं काय हरकत नाही. पण मला खात्री आहे की असं माजी लोकप्रतिनिधीचं कुठल्याही नावाचा उल्लेख सरकारी दप्तरी होत नाही. कारण असं जर करायचं झालं तर प्रत्येक माजी प्रतिनिधी त्या ठिकाणी नाव टाकू शकतो. त्यामुळे ते नाव टाकणं अजिबात योग्य नाही. त्यांनी स्वतःही आग्रह धरू नये आणि त्यांनी या ठिकाणी कुठे नावं टाकली ते लोकप्रतिनिधी असताना टाकलेले आहेत, पण आता ते सध्या लोकप्रतिनिधी नाहीये. मला वाटतं खासदार आढळराव सुद्धा अजून त्या भूमिकेतनं बाहेर पडायला मागत नाही. त्यांना अजूनही असं वाटतं का मी अजूनही खासदारच आहे काय, त्यामुळे त्यांच्या डोक्यामध्ये आजही खासदारकीचीच हवा आहे आणि त्याच हवेमध्ये ते काम करतायत. कृपया त्यांच्या कुणीतरी लक्षात आणून दिलं पाहिजे की दादा आता तुम्ही माझे खासदार आहात, आता विद्यमान लोकप्रतिनिधी नाही आहात, त्यामुळे तुमचं हे नाव तुम्हाला एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये किंवा छोट्या प्रमाणामध्ये कुठेही देता येणार नाही.